सर्वप्रथम चेतना हाके.
नमस्कार. माझं नाव चेतना हाके. मी माझी अलक कथा सादर करते आहे. तो वाट पाहत होता त्याची आई येण्याची, पण बातमी आली त्याची आई गेल्याची.
नमस्कार, माझं नाव मधुरा कुलकर्णी. माझी अलक. श्री व सौ दाम्पत्य परत एकदा सहलीच्या बॅगा घेऊन व्हरांड्याबाहेर पडले. तेवढ्यात शेजारच्या आजींनी विचारलं, काय गं निशिगंधे, यंदाची सहल कितवी म्हणायची? आठवत नाही, 10वी तरी असेल. बरं आजी, घरावर लक्ष असू दे हं. अगं हे का सांगणं झालं, इतकी वर्ष झाली. आजींच्या मांडीवर बसलेल्या लाडक्या नातीनं तेवढ्यात विचारलं, काकू तुमचं घर कुठे आहे? अगं हे काय बाजूलाच, नुकतंच नावही दिलंय. काय ते? अगत्य.
यानंतर मर्यादा या नावाची अलक कथा सादर करीत आहे प्रतीक्षा ढोकळे.
नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा ढोकळे. माझ्या आलेखचे शीर्षक आहे मर्यादा. तो म्हणाला, प्रत्येक गोष्टीची मर्यादा ठरवून ठेवलेली असावी माणसाने, म्हणजे जगणं सोपं होईल. त्यावर ती त्याला म्हणते, पापण्यांना झेपेल इतक्याच अश्रूंचं ओझं द्यायला कुठल्या दुःखाला जमलंय आजवर. धन्यवाद.
छान. यानंतर श्रीशैल आळगुंडणी त्याची अलक कथा सादर करताय माती माय नावाची.
कथेचं नाव मातीमाय. 8 दिवस झालं म्हातारा धड मरीना की जगीना. डॉक्टर झालं, खंडोबाचा भंडारा लावला, लेकी आल्या, गंगेचं पाणी पाजलं, समद समद करून झालं. सारं गाव म्हणू लागलं, कुठंतरी जीव अडकलाय म्हाताऱ्याचा, पण कळायला सोय नाही. शेतात मातीत खेळणारा नातू येऊन आजा आजा करताना कपाळावरनं मातकट हात फिरला आणि म्हातारा मुक्त झाला.
यानंतर मुक्ती ही अलक कथा सादर करीत आहेत सायली पानसे.
नमस्कार, माझी अलक आहे मुक्ती. नवरा गेल्यानंतर दुर्दैवानं ती सुद्धा दीर्घकालीन आणि दुर्धर अशा आजारामुळे दोन छोट्या लेकरांना मागे सोडून स्वर्गवासी झाली.
तिच्या दशक्रिया विधीसाठी लोक लेकरांना घेऊन घाटावर जमले होते. बराच वेळ झाला लोक पिंडाला कावळा शिवायची वाट बघत होते, तर दुसरीकडे छोटं लेकरू भुकेने अगदी कळवळून रडत होते. मोठ्या लेकरानं मग त्याच पिंडातला थोडासा भात आपल्या छोट्या भावाला भरवला आणि तत्क्षणी कावळा येऊन पिंडाला शिवला. तिला खऱ्या अर्थाने मुक्ती मिळाली होती.
वा. यानंतर भीती नावाची अलक कथा सादर करीत आहे श्रावणी सूळ.
कथेचं शीर्षक आहे भीती. त्या रस्त्यावर एक भूतनी फिरत असायची. त्या रस्त्यावर एक भूतनी फिरत असायची. तिच्या भीतीमुळे तिथं कुणीही भिरकत नसे. एके दिवशी भर रात्री रस्ता चुकलेली 4-5 गडी माणसं चुकून त्या रस्त्यावर गेली आणि ती भूतनी अब्रू जायच्या भीतीपायी एका झाडाआड दडून बसली. Thank you.
यानंतर कल्याणी कदम.
नमस्कार. शीर्षक आत्ताच दिलं आहे ती. तिला गरिबीची लाज नव्हती, तिला गरिबीची लाज नव्हती, कष्टासाठी ना नव्हती. इतरांची स्वप्ने जोपासताना तिची स्वप्ने हरवून गेली, हसणं ती विसरून गेली. तिची तुलना झाली, ती दुर्लक्षित झाली, अपमानित झाली. आता आता ती स्वप्न पाहत नाही, हसणं विसरली आहे. वाट पाहत आहे पुढच्या जन्माची, स्वतःसाठी जगण्यासाठी.
यानंतर सुकृता.
नमस्कार, मी सुकृता पांडुरंग कांडलकर. आज मी तुमच्यासमोर अतिलघु कथा सादर करणार आहे. जय आणि विजय दोघे छान मित्र, पण जयच्या संकटाच्या वेळी विजय मदत करणे टाळतो. विजयही एकदा संकटात सापडतो, पण जय मित्राची मदत करून निरपेक्षतेने मैत्री निभावतो. कोणतीही मैत्री निरपेक्ष भावाने निभावता आली पाहिजे. धन्यवाद.
छान. यानंतर जन्मोजन्मीचे जीवलग या शीर्षकाचे अलक सादर करीत आहेत सुरुची पाठारे दरणे.
सर्वांना नमस्कार. सर्वांना नमस्कार. जन्मोजन्मीचे जीवलग. फेब्रुवारी 2020च्या महिन्यात तिन्ही मुलांनी आपल्या आईवडिलांच्या 50व्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त मोठी सरप्राईज पार्टी आयोजित केली. त्या सरप्राईज पार्टीमध्ये सगळे नातेवाईक भेटले म्हणून आई-बाबा खूप खुश झाले. आता त्या दोघांनी मनोमन देवाकडे एकच इच्छा प्रकट केली. त्यांची इच्छा होती की जेव्हा देवाघरचे बोलवणे येईल तेव्हा एकत्रच जाणे व्हावे. मार्च 2020च्या महिन्यात कोविडची साथ आली आणि त्या दोघांची इच्छापूर्ती झाली. Thank you. धन्यवाद.
यानंतर शुभदा शिरोडे.
मी शुभदा शिरोडे. त्याने अखेरचा श्वास घेतला. ती असहाय्यतेने त्याच्या निष्प्रभ देहाकडे शून्यातीत नजरेने पाहत होती. नव्हे, ती गोठलीच होती. जीवाचा आकांत करून हॉस्पिटलात ती त्याला घेऊन आली होती. पैशाला किंमत आहे हे जाणून होती. जुन्या पुराण्या फाटक्या पिशवीतून पुंजी काउंटरवर तिने जमा केली. तिचे चलन मात्र आता चलनात नव्हते. धन्यवाद.
फारच सुंदर. यानंतर सुनीता चौधरी.
नमस्कार, मी डॉक्टर सुनीता. अलकचं नाव आहे मुक्तिधाम. इंद्रायणीच्या काठी त्या विठ्ठलाच्या दर्शनात मला देह ठेवायचा आहे रे, माझी तिथे राहायची सोय तरी कर, त्या बनारसमधल्या मुक्तिधामसारखी. असं म्हणत पांडुरंगराव पत्नीच्या निधनानंतर रोज मुलाच्या मागे लागायचे, पण वेळ नाही म्हणत तो नेहमी ते टाळत राहिला. अन आज त्यांच्या अस्थी इंद्रायणीच्या पुढ्यात सोडताना कुठून तरी अभंग त्याच्या कानी पडला. रंगला अभंग, उधळला भक्तिरंग, अंग अंग झाला पांडुरंग, अंग अंग झाला पांडुरंग. धन्यवाद.
यानंतर कीर्ती दहिगावकर.
नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती दहिगावकर चव्हाण. 2 वर्षाच्या लहानग्या मिहीरने कामासाठी बाहेर गेलेल्या आईला दटावलं, आई बाकी सगळं नंतर, आधी जेवून घे बरं. आणि तिला जाणवलं की बाबा त्याच्या डोक्यावर हात ठेवूनच वर गेलेत.
यानंतर आधार या शीर्षकाची अतिलघुकथा सादर करीत आहे अनिश जोशी.
नमस्कार, मी अनिश जोशी. शीर्षक आहे आधार. गावाला गेल्यावर रामकाकांनी आजोबांना आधारासाठी काठी दिली. आम्ही सगळे आमच्या शेतावर गेलो. तिथे रामकाकांनी कुंपणाजवळच्या झाडाकडे बोट करून त्याच झाडाची ती काठी असल्याचं सांगितलं. आजोबांना त्यांनी बालपणी ते झाड लावल्यावर त्याला आधाराला दिलेली काठी आठवली. त्यांचे डोळे पाणावले.
यानंतर उषा कांबळे.
नमस्कार. माझ्या अलकचं नाव आहे मनाचं अस्तित्व. मनाला एकदा विचारलं तुझं अस्तित्व काय? मनाला एकदा विचारलं तुझं अस्तित्व काय? त्यानं उत्तर दिलं मानवाच्या अंतापर्यंत चालणं, बोलणं आणि विचार करणं. धन्यवाद.
यानंतर पार्थ जोशी सादर करीत आहे विसर्जन या शीर्षकाची अतिलघुकथा.
नमस्कार, मी पार्थ जोशी. शीर्षक आहे विसर्जन. गणपतीचं अटळ विसर्जन रात्री समुद्रावर केलं की विसर्जन झालं म्हणून रात्र झाली. याच प्रश्नात हरवून जाऊन समुद्राच्या ओटीतली मुठभर माती घरच्या मखरात आणून ठेवली. तसा रिकाम्या मखरात फिरू लागला अवघ्या समुद्राचा खारा वारा. डोळ्यांची मिणमिणती तळी सुद्धा याच वाऱ्याने व्यापून टाकली. माणसामध्ये गणपती पाहिला तेव्हा ती तळीच वाहून गेली. धन्यवाद.
यानंतर दीपा केळकर.
नमस्कार, दीपा केळकर सादर करते स्वलिखित अलक मोबाईल भूल. मोबाईल भूल. सगळी दुनिया आपल्या मुठीत आली, सगळी दुनिया आपल्या मुठीत आली म्हणत अवघं जग मोबाईलमय झालं. मानवी भावनांचं इमोजीकरण होऊन जगाचा आढावा घेत ताठ मान खाली गेली. जवळच्या माणसाला जाणून घेण्यात, जवळच्या माणसाला जाणून घेण्यात मात्र कुणाला रस वेळ उरला नाही, कुणालाही रस वेळ उरला नाही. धन्यवाद.
सर्व सादरकर्त्यांनी फार सुंदर अशा अलक आपल्यासमोर सादर केल्या आहेत. आपण सगळ्यांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात.